राज्यात बहुजन समाजाचं आयुष्य अधांतरीच, कोमल साळुंखे ढोबळे. नाशिकमध्ये विभागीय कार्यकर्ता संवाद अभियानाचा समारोप. नाशिक बहुजन रयत परिषदेच्या वतीने गेल्या आठ दिवसात नागपूर, अमरावती, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र असा संवाद अभियान दौरा काढण्यात आला. या दौऱ्यात बहुजन समाजाचे अनेक गहन प्रश्न समोर आले असून बहुजन समाजाला कोणीही वाली नसल्यामुळे त्यांचं आयुष्य अधांतरीच आहे, असं प्रतिपादन बहुजन रयत परिषदेच्या प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे ढोबळे यांनी केले आहे. नाशिक येथे विभागीय कार्यकर्ता संवाद अभियानाचा समारोप करण्यात आला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी कोमलताई साळुंखे ढोबळे म्हणाल्या की बहुजन समाजाच्या प्रश्नांवर चर्चा होणे गरजेचे आहे. हा समाज संघटित नाही, आंदोलनं करीत नाही, प्रश्न विचारत नाही, तक्रार करत नाही, म्हणून शासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. बहुजन समाजाने देखील आपल्या भविष्याबद्दल गांभीर्याने विचार केला पाहिजे. राज्यात मातंग समाजाची अवस्था तर दयनीय आहे. हा समाज अत्यंत हलाखीचे, दारिद्र्याचे जीवन जगत आहे. असा अधांतरी विचार करून हा समाज आपण बिनभरवशाचं आयुष्य जगतोय या विचारामुळेच हा समाज विकासाच्या बाबतीत मागास राहिला असून शासनाने या समाजासाठी असलेल्या शासकीय योजना दारोदारी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्या पुढे म्हणाल्या की सरकार त्यांचेच प्रश्न सोडवते ज्यांच्यात एकी आहे. एकीची ताकद दाखवली तरच शासन मातंग समाजाच्या प्रश्नांकडे लक्ष देईल. आढावा बहुजन रयत परिषदेच्या या विभागीय दौऱ्यात याचा आढावा घेतला असून त्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं देखील ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे ढोबळे यांनी सांगितलंय.
नाशिकमधील सर्वच पत्रकार बांधवांचं स्वागत. बहुजन रयत परिषदेच्या वतीनं गेल्या आठ दिवसात महाराष्ट्र संवाद अभियान दौरा काढण्यात आला. या दौऱ्यामध्ये बहुजन समाजाचे अनेक गहन प्रश्न समोर आलेले असून बहुजन समाजाला कोणी वालीच नसल्यामुळे त्यांचं आयुष्य अधांतरी आहे. बहुजन समाजाने देखील आपल्या भविष्याबद्दल गांभीर्याने विचार केला पाहिजे. बहुजन समाजाच्या प्रश्नावर चर्चा होणं गरजेचं आहे. हा समाज संघटित नाहीये, आंदोलन करत नाहीये, प्रश्न विचारत नाहीये, तक्रार करत नाहीये, म्हणून शासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. मातंग समाज संघटित नसल्यामुळं राजकारण्यांनी समाजात वादाची ठिणगी पेटवून ठेवलेली आहे. म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारक हा मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय आहे, मात्र या मुद्द्याचं पद्धतशीरपणे राजकारण केलं जात आहे. शासनानं स्मारकासाठी जागा दिलेली असेल किंवा निधी असेल, कोणतीच गोष्ट वेळेवर दिलेली नाहीये. त्यामुळे जिकडं तिकडं वादाचं वातावरण निर्माण झालंय.
शासकीय योजनांचा पाऊस पडून पूर आलाय, पण योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारी कागदपत्र, अटी शर्ती अशा आहेत की सामान्य गरजू नागरिक त्या पूर्णच करू शकत नाहीये. म्हणजे समोर जेवणाचं ताट भरून ठेवायचं आणि खाणाऱ्याचे हात बांधून जेवा म्हणायचं, हा सगळा असा प्रकार करून ठेवलेला आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी वर्षानिमित्त दोन हजार एकोणीस साली शासनानं शंभर कोटीचा निधी मंजूर केला होता. कोरोनामुळे शासनानं एकही उपक्रम राबवला नाही. मग ते शंभर कोटी रुपये गेले कुठं? राज्यात अनेक ठिकाणी स्मारकासाठी शासनानं निधी मंजूर केलेला आहे, पण एक एक वीट रचायचं काम चालू आहे. खरं तर शासनानं ज्या गतीनं अयोध्येत राम मंदिर उभारलं त्याच गतीनं सर्वच महापुरुषांच्या स्मारकाचं काम पूर्ण करणं असं अपेक्षित आहे. पण काम पूर्ण केलं तर राजकारण करायला मुद्दाच राहणार नाही. बारा बलुतेदार हे तर भारतीय समाज व्यवस्थेचा आणि कृषी व्यवस्थेचा कणा होते. काळ बदललेला असला तरी बारा बलुतेदारांचे प्रश्न मात्र सुटलेले नाहीयेत. शासन त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीये. कुंभार, गुरव, कोळी, मातंग, चांभार, न्हावी, तेली, महार, परीट, सुतार, लोहार, जोशी या बारा बलुतेदारांपैकी किती जण आता सत्तेत आहेत? सध्या राज्यात पूजा खेडकर हे प्रकरण गाजतंय. बोगस दिव्यांग प्रमाणपत्रासाठी जाब विचारण्यासाठी बहुजन रयत परिषदेनं नऊ दहा महिने आधीच एक आंदोलन केलं होतं, पण तिथं सुद्धा संघटनेची दिशाभूल करण्यात आली. बोगस कागदपत्राचा लाभ घेणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. बोगस प्रमाणपत्राच्या आधारे कोणी लाभ घे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.